नमस्कार सर्वांना. मी किशोरी महादेव चौगले, कन्या विद्या मंदिर कळे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी कार्यरत आहे. रोजनिशी हा उपक्रम गेले तीन वर्षापासून आमच्या शाळेमध्ये अगदी सक्रियपणे राबवला जात आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना सुरुवातीला रोजनिशी कशी करायची वगैरे हे लक्षात येत नव्हतं, पण त्याच्यानंतर मुलांना आम्ही समजावून सांगितलं की दररोज झालेल्या आपला जो दिनक्रम आहे त्याच्याविषयी आपल्याला संध्याकाळी झोपताना त्यावर प्रकाश टाकायचा आहे आणि आपण काय काय गोष्टी केल्या त्या आठवायच्या आणि त्यानुसार लिहायचं आहे. याच्यामध्ये एखादा प्रसंग असेल किंवा एखादी कृती असेल तर ती लिहायची आहे. सुरुवातीला जवळजवळ आत्ता मला वाटतं इयत्ता सहावीला गेलेल्या विद्यार्थिनींच्यामध्ये अंकिता नितीन बेलेकर, त्याच्यानंतर शुभ्रा पाटील आणि धनश्री गोसावी वगैरे या विद्यार्थिनींनी अतिशय सुंदर अशी रोजनिशी लिहिण्याचा दररोज प्रयत्न केला. त्याचबरोबर इयत्ता चौथीमधील समृद्धी सरदार डवंग असेल, शर्वरी कदम या विद्यार्थिनीसुद्धा दररोजच्या जीवनामधील दैनंदिन उदाहरणामध्ये दैनंदिन जीवनामध्ये त्यांच्या तोच तोचपणा न घेता वेगवेगळी वेगवेगळे दररोजचे प्रसंग रेखाटण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि अतिशय सुंदर असा आकलनासहित रोजनिशी लिहिण्याचा प्रयत्न केला. त्याचा फायदा असा झाला की विद्यार्थ्याची आकलन क्षमता वाढली, स्मरण क्षमता वाढली. त्याशिवाय दररोज आपण काय काय केलं किंवा एखादा प्रसंग जो घडला असेल त्यांच्या बाबतीत तो सांगतानासुद्धा त्याच्यामध्ये थोड्या शुद्धलेखनाच्या चुका त्यांच्या होत होत्या, पण त्यासुद्धा आम्ही त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना वेळोवेळी सांगून आम्ही त्या दुरुस्त करून घेतल्या. याचा शालेय जीवनामध्ये वर्गामध्ये शिकवताना त्याचा असा उपयोग झाला की विद्यार्थ्यांना दीर्घोत्तरी प्रश्न लिहित असताना, वस्तुनिष्ठ प्रश्न लिहिताना एक दोन तीन चार पर्यायापैकी कोणताही प्र पर्याय निवडणे त्यांना अवघड जात नव्हते. पण वर्गामध्ये जेव्हा आपण शिकवत असताना जेव्हा दीर्घोत्तरी प्रश्न होते किंवा या प्रसंगी तुम्ही काय कराल असे प्रश्न होते किंवा मोठे जे कल्पनाशक्तीवर आधारित निबंध वगैरे जे होते ते लिहित असताना सुद्धा त्याच्यामध्ये अतिशय आश्चर्यकारकरित्या बदल आम्हाला जाणवले. तसंच मुलांच्या लिखाणामध्ये, हस्ताक्षरामध्ये जे हा फोटो आपण पाठवणार आहे दररोज आणि हा एका ग्रुपवरती जाणार आहे आणि त्यामुळं विद्यार्थ्याच्या लिखाणामध्ये अतिशय हस्ताक्षरामध्ये अतिशय चांगली सुधारणा झाली. शिवाय शुद्धलेखनामध्ये बदल झाला. तसेच विद्यार्थ्यांची वाचनक्षमता वाढली. दुसऱ्यांची रोजनिशी वाचल्यामुळं आपल्या रोजनिशीमध्ये काय कमतरता हीही त्यांना त्यांच्या लक्षात आलं. त्याच्यानंतर आपण आता बघत आहे की आज आजच्या जीवनामध्ये की दैनंदिन जीवनामध्ये आपण जर सगळीकडे बघितलं तर मूल्यांचा ऱ्हास होताना दिसत आहे. पण रोजनिशीचा उपक्रम राबवल्यामुळे मुलांच्यामध्ये मूल्य शिक्षण रुजवण्यासाठी या रोजनिशीचा फार उपयोग झाला. म्हणजे मूल्यांमध्ये संवेदनशीलता हे मूल्य जर घेतलं तर त्यामध्ये त्यांना दररोजच्या आलेल्या प्रसंगामध्ये एखादी जर घटना अशी घडलेली असेल तर ते संवेदनशीलपणे कशी मांडली जाते, हा बदल त्यांच्यामध्ये जाणवला. तसेच शाळेमध्ये होत असलेल्या विविध सहशालेय उपक्रमाचं ज्यावेळेस विद्यार्थी लिखाण करू लागले त्यावेळेससुद्धा त्यांना विविध राष्ट्रभक्ती असतील किंवा वक्तशीरपणा, वैज्ञानिक दृष्टिकोन या मूल्यांचासुद्धा त्यांच्या लिखाणामध्ये तो बदल झालेला दिसून आला. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांची जी दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये निरीक्षण करण्याची क्षमता वाढीस लागली आणि स्मरणशक्ती, शिवाय संयम, त्याच्यानंतर विचार करून कृती करणे या गोष्टी विद्यार्थ्यांच्या वाढीला लागलेल्या आहेत. खरं तर बघितलं तर भाग्यश्री फाउंडेशनचे खूप खूप आभार की त्यांनी अतिशय चांगली अशा पद्धतीची रोजनिशीचा उपक्रम शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिला. आज देखील आपण बघितलं की आपण किती जरी वयानं आणि अनुभवानं मोठं झालो तरी बऱ्याच लोकांच्यामध्ये रोजनिशी लिहिण्याचे प्रमाण किंवा एखादा प्रसंग लिहायचा म्हटलं तरी तो लोकांना जमत नाही. पण अतिशय लहान वयापासून विद्यार्थ्यांना ही रोजनिशीची सवय लागली तर त्यांच्यामध्ये आपल्याला आमूलाग्र असा बदल झालेला दिसून येतो. यावर्षी माझ्याकडं पहिलीचा वर्ग आला. पहिलीच्या वर्गाचे विद्यार्थी तसे ते पहिल्या तीन चार महिन्यामध्येच छोटे छोटे शब्द वाक्य लिहू लागले होते, पण त्यांना रोजनिशी लिहायला लावणं खरंच तर कसरतीचं काम होतं. पण दररोज काय काय झालं हे दोन ओळी लिहा, तीन ओळी लिहा असं सांगितलं. आणि दिवाळीच्या आधीच माझ्या वर्गातील स्वरा सागर सूर्यवंशी, आदित्य अजित नरुटे आणि शिवाज्ञा प्रवीण देसाई या तीन विद्यार्थ्यांनी दिवाळीच्या आधीच तीन चार वाक्ये मोडक्या तोडक्या भाषेमध्ये, का कधी कधी शुद्ध लेखनाचा त्यामध्ये अभाव असायचा, कधी काना मात्रा वेलांटी चुकायची, पण त्यांनी लिहिण्याचा प्रयत्न केला. आज बघितलं तर आज घडीला जवळजवळ वर्गातील पहिलीचे ऐंशी टक्के विद्यार्थी रोजनिशी लिहितात. काही विद्यार्थ्यांच्या रोजनिशीमध्ये तोच तोचपणा आढळून येतो, कारण त्यांचा वयोगट अजून लहान आहे. पण अतिशय सुंदर प्रकारचा असा हा उपक्रम राबवल्यामध्ये विद्यार्थ्याच्या आकलनशक्तीमध्ये वाढ झाली. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आकलनाने जे वाचन होतं किंवा आकलनाने जे लिखाण होतं त्याच्यामध्ये आपल्याला खूप चांगल्या प्रकारचं फायदा दिसून येतो. कारण आजकाल विद्यार्थी अनुलेखन करतात, पण स्वतः एखाद्या आपल्या जीवनातील प्रसंग किंवा स्वतः आपल्या जीवनामध्ये घडलेली एखादी गोष्ट स्वतः स्वतः आठवून लिहिणं आणि त्यामध्ये मग शब्दांचा क्रम लावणं, त्याच्यापासून वाक्य तयार करणं आणि वाक्यांचा क्रम लावून दिनक्रम लिहिणं खरंच खूप सुंदर गोष्ट आहे. आणि अशा या रोजनिशी या उपक्रमामुळे शालेय अभ्यासक्रमामधले सुद्धा काही घटक आमचे सोपे झाले, विद्यार्थ्यांना लिहायला चांगलं वाटलं. शिवाय यावर्षी भाग्यश्री फाउंडेशनमध्ये आमच्या वर्गातील इयत्ता चौथीतील समृद्धी डवंग या विद्यार्थिनीला वर्षभर चांगली रोजनिशी लिहिण्यामुळं लिहिण्यासाठी स्कॉलरशिप मंजूर झाली आणि तिची ती स्कॉलरशिप मंजूर झालेली बघून अनेक विद्यार्थ्यांच्यामध्ये सुद्धा तसं वातावरण निर्माण झालं की बाबा अतिशय चांगलं लिखाण केल्यामुळं हिचा नंबर आला आणि हिच्या हिला स्कॉलरशिप मंजूर झाली. तशा पद्धतीने वर्गातील जवळजवळ इयत्ता पहिली ते सातवीतील सर्व विद्यार्थी रोजनिशी लिहित आहेत. काही विद्यार्थ्यांच्या रोजनिशीमध्ये खंड पडतो. कधी कधी सुट्टी आल्यावर रोजनिशी न लिहिणं किंवा कधी कधी एक दोन दिवस रोजनिशी गावाला गेल्यामुळं रोजनिशी लिहिता न येणे असे प्रकार सोडले तर विद्यार्थी बऱ्यापैकी महिन्यातील जवळजवळ वीस ते पंचवीस दिवस रोजनिशी लिहित आहेत, एखाद दुसरा दिवस राहिला तर. आणि अतिशय सुंदर रोजनिशी लिहित आहेत. काही मुलांच्यामध्ये हस्ताक्षरामध्ये सुधारणा झाली, तसेच काही मुलांच्यामध्ये श्रुतलेखन शुद्धलेखनामध्ये शु सु सुधारणा झाली, अक्षर त्याच्यानंतर परत त्यांची विचारशक्तीला चालना मिळाली. त्याच्यानंतर रोजनिशी या उपक्रमामुळं म्हणजे अतिशय एक सक्षम नागरिक बनण्याच्या दिशेने त्यांची वाटचाल सुरू झाली. त्याबद्दल मी कोल्हापूर जिल्हा परिषद आणि भांगे भाग्यश्री फाउंडेशनचे आभार मानते. धन्यवाद.